तर हॅलो गाईज, ही आहेत पुष्पा श्रीवल्ली. हे खूप घाण होतात म्हणून ह्यांना आज घालायची आंघोळ. ही आहे पुष्पा. बघा आता आधी आधी चिंट्याला घातली, आता पुष्पा श्रीवल्ली. तर ही सारखं पळायला लागले तो का ती ही सगळी लहान मुले ह्यांना बघायला आले ती. आणि हे माझे पप्पा, ही एक बहीण, ही एक बहीण नको पुष्पा. ताई पुष्पाला आंघोळ घालायला लागले. तर तो का ती श्रीवल्ली तर वर वर वरडायला लागले, त्यांना परत गप बसायला लागले ती, पण ती काय गप बसना. आता ही पुष्पाला आंघोळ घालायला चालली आहे, तर ही खूप वळवळ करायला लागलं. आता बघा माझे पप्पा ला रोज आंघोळ घालतात बघा. ती गप बसना तिकडं. ही इथं पुष्पाला आंघोळ घालायला लागली. काही वळवळ खूप करायला लागलंय. तो का ही तर झालं, ही झालं. आता आहे श्रीवल्ली. बघा कसं वरडायला लागली. हो का बघा काही श्रीवल्ली, हो काही श्रीवल्ली वरडायला लागली खूप. तो का ती गप बसली, ही लय वरडायला लागले.
दिशा
असं वाटतंय हे खूप वरडायला लागले. हिला आंघोळ करायला पण खूप आवडतं. बघा कसं आंघोळ करायला लागली.
हो का, एकदा तिच्या चोचाला पुढच्याला फडायला मागे मागे चावतो या.
तर त्याला आता ना लावला होता साबण, लय वळवळ करायला लागलं म्हणून पप्पांनी उठून डबल ह्याला ही हिला हे केलं. बघा किती वळवळ करायला लागले, पिवळी व्हायला लागले ते आता. तर का गेलं ही पण पळत तिकडं. तर मित्रांनो एवढाच व्हिडिओ आजचा. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.